पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांचा, युवा नेते आदित्यसाहेब ठाकरे यांचा, अनिल देसाई साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अनिल देसाई साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आमची निशाणी मशाल, तुमची निशाणी मशाल, सर्वांची निशाणी मशाल, शिवसेनेची निशाणी मशाल, काँग्रेसची निशाणी मशाल, राष्ट्रवादीची निशाणी मशाल, आम आदमी पार्टीची निशाणी मशाल, RPIची निशाणी मशाल, सर्व लहान मुलांची निशाणी.
कार्यकर्त्यांची उपस्थिती तुम्हाला सांगते आहे की चांगला प्रतिसाद देत आहेत सगळे. RCF म्हटल्यानंतर हा चांगला राष्ट्रीयकृत उद्योग, इथे आमची संघटनासुद्धा आहे, कर्मचारी चांगलं कर्मचाऱ्यांसाठी काम करत आहेत. कर्मचारी संघटना ही फार वर्षांपासून रेकग्नाइज्ड अशी युनियन आमची आहे आणि सगळे कर्मचाऱ्यांचे प्रश्न निकाली करणं का त्यांचे समाधान करणं हे सगळी मुलं आमची सगळी लोकं परब वगैरे करतायत आणि त्यामुळे याचं जे काही प्रतिसाद आहे हा प्रतिसाद नेहमीच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडे राहिलेला आहे.
इथले जे कर्मचारी आहेत त्यांच्यामध्ये एक भीतीच्या भावना आहेत त्या जे कंपनी.
जे कर्मचाऱ्यांच्या हिताचं आहे, जे Mumbai ला हितकारक आहे, जे महाराष्ट्राला हितकारक आहे, ते सगळ्या गोष्टी आम्ही इथे करू. कर्मचाऱ्यांना किंवा कुठचाही डाव खेळायचा कोणी प्रयत्न केला तर तो हाणून पाडू.
सर्वात प्रथम आपल्या दक्षिण मध्य मुंबईचे उमेदवार खासदार अनिल भाऊ देसाई इकडे मशालाच्या चिन्हावर उभे आहेत. माननीय हिंदू हृदय सम्राट सन्माननीय बाळासाहेब ठाकरे तसेच उद्धवजी ठाकरे साहेबांचे एकदम खंदे कार्यकर्ते ते आहेत, प्रामाणिक आहेत, सुसंस्कृत आणि सुविचारी आणि तसेच म्हणजे त्याला संस्कारी असे म्हणतात तसे आहेत. विकासाची गोष्ट केली तर आमच्याकडे विभागामध्ये अणुशक्तीनगर विधानसभा माझ्याकडे पडते. मी तिथे नगरसेविका म्हणून काम करत असताना जे प्रश्न होते की आमच्याकडे रेल्वे आणणार होती कुर्ल्यापासून गव्हाणपाड्यापर्यंत, ती सुविधा झाली नाही. आम्ही इथे कॉलेजची मागणी केली होती की आमच्या इथे स्लम पट्टा खूप मोठ्या प्रमाणात आहे आणि स्लममध्ये इथे वाशीनाका म्हटलं तरी ना विद्यार्थ्यांना ॲडमिशन मिळत नाही. आणि म्हणून जेव्हा मी शिक्षण समिती अध्यक्ष झाली तेव्हा माननीय उद्धवसाहेब ठाकरे आणि आदित्यसाहेब ठाकरेंना जेव्हा हा प्रश्न सांगितला तर लगेच त्यांनी CBSE, ICICI आणि आपल्या IBSच्या शाळा सुरू केल्या आणि त्यामुळे स्लमच्या विद्यार्थ्यांना कुठेतरी दिलासा निर्माण झाला आणि ते मोठ्या प्रमाणात ॲडमिशन झाल्या, महानगरपालिकेच्या पण याच्यात भर पडली. परंतु इथे कॉलेजची व्यवस्था नाही आहे. आमचे विद्यार्थी खूप दूर दूर जातात, नारायणी आचार्यशिवाय दुसरीकडे ॲडमिशन होत नाही. तसेचप्रमाणे आमच्याकडे एखादी इथे नाट्यगृह नाही आहे, मोठं हॉस्पिटल नाही आहे. मी नगरसेवक झाल्यानंतर नागरिकांना आश्वासन दिलं होतं की इथे प्रसूतीगृह करणार, पण मला कोणी खासदारांनी आमदारांनी सपोर्ट केला नाही आणि त्यामुळे प्रसूतीगृहाचं आरक्षण मात्र मी करून घेतलं. मागच्या ज्या BJPच्या नगरसेवकांनी ते तिथे गार्डनचं आरक्षण केलं होतं, पण मी ते बदलून परत पुन्हा तिथे प्रसूतीगृहाचं आरक्षण केलं. पण मला असं वाटतं की खासदार आपले जे अनिल भाऊ निवडून आल्यानंतर कदाचित आमच्या महिलांचा प्रश्न सोडवतील आणि वाशी नाक्याच्या 145, 46, 47, 48, 154, 55 अशा 5 ते 6 वार्डांच्यासाठी महिलांचं एक प्रसूतीगृह नक्की होईल आणि त्यामुळे तो 1.5 ते 2 लाख महिलांचा प्रश्न सुटेल. तसेच आमच्याकडे MMRDच्या इमारती होत्या, निकृष्ट दर्जाचं काम सगळं होतं. महानगरपालिकेतून आम्ही फंड आणून ते वन टाईम रिपेअरिंग केलं. मग MMRDचा प्रस्ताव होता, आदित्य साहेब जेव्हा पालकमंत्री होते त्यांनी तो प्रस्ताव मंजूर केला आणि फंड पण दिला, परंतु सरकार बदललं, सरकार बदलल्याने सगळ्या गोष्टी घडल्यात. पण हे स्थानिक खासदार होते, मग या स्थानिक खासदारांना का नाही वाटलं की आपल्या विभागातले नागरिक आहेत, तिथे राहतात, तर त्यांचे प्रश्न आपण सोडवले पाहिजे. वारंवार आम्ही तिकडे गेल्यानंतर पण आमच्या नागरिकांना म्हटलं तुमची कामं होत असेल तर जा, परंतु तिथे त्यांनी कधीही लक्ष दिलं नाही. तर हा एक मोठा प्रश्न अनिल भाऊंकडून करून घेणार आहोत की निवडून आल्यानंतर त्यांनी आमच्या MMRDAच्या सर्व इमारतींचं परत पुन्हा रिपेअरिंग करायचं आहे. टेरेसपासून लिकेज असतं, पाण्याच्या टाक्या लिकेज आहे, त्यामुळे ना अतिशय नागरिक म्हणजे खूप हालाकीचे जीवन जगतात. त्याच्यापेक्षा आडवे झोपडपट्टी असती तरी बरं झालं असतं. बऱ्याच ठिकाणी आमचे नगरसेवक म्हणून पण हात बांधलेले आहेत. सगळ्यात मोठा प्रश्न आहे, आपल्याकडे इतका मोठा स्लम एरिया शिफ्ट आहे Mumbai तले लोक सगळे, जवळजवळ माझ्याकडे 227 इमारती आहेत, एका इमारतीत 130 घरं आहेत. तर विचार करा किती मोठ्या संख्येने लोक असतील. आणि वाशी नाक्याला एवढी ट्रॅफिक असते, आम्ही वारंवार पत्रव्यवहार केले, वारंवार आम्ही मिटिंगा लावल्या, ट्रॅफिकच्या आयुक्तांपर्यंत गेलो, पण हे BPCL HPCLला यांचे काहीतरी लागेबंदे आहेत आणि त्यामुळे तिथे जे ट्रान्सपोर्टचं काम आहे त्यांनी कधीच केलं नाही. आम्ही आंदोलनं केले तरी पण तिथलं जे ट्रॅफिक आहे ती त्यांनी हटवली नाही. आम्ही कितीतरी वेळा त्यांना सांगितलं की सुमननगरपासून तुम्ही ट्रॅफिक हे करा, शंकरदेवकडे पाठवा, तिथून हे करा, कारण की तिथे शाळा आहेत, लहान मुलं आहेत, बरेच ॲक्सिडेंट होतात. आमचा एक कार्यकर्ता पण 2 वर्षापूर्वी ॲक्सिडेंटमध्ये तिथे एक्सपायर्ड झाले. परत पुन्हा BJPचे पण रोशन अग्रवाल म्हणून त्यांचा पण तिथेच मृत्यू झाला. अशा वेगवेगळ्या दुर्घटना घडल्या, पण कोणी 10 वर्ष तिकडे कोणीही लक्ष दिलं नाही. मग का म्हणून लोक संतप्त आहेत आणि आता बदल हवा आहे सगळ्यांना आणि तो बदल नक्की होणार असं मला वाटतं. त्यामुळे जे आमचे प्रश्न आहेत आणि कुर्ला ते गव्हाणपाडा जी आमची लोकल सुरू होणार आहे त्याकडेही आमचं तेवढंच लक्ष असणार आहे आणि त्याकडेही आम्ही त्यांना लक्ष द्यायला अनिल भाऊंना भाग पडणार आहेत. आणि ज्याप्रमाणे उद्धव साहेबांनी छोट्या नागरिकांचं काम केलं, त्यांचेच ते खंदे आणि प्रामाणिक कार्यकर्ते असल्यामुळे ते पण आपल्या नागरिकांकडे नक्कीच अगदी छोट्या मोठ्या नागरिकांकडे पण लक्ष देतील आणि त्यांच्या वतीने आम्ही नागरिकांच्या तळागाळा सुखदुःखात असू दे, कोणाच्या कशाही कामासाठी आम्ही हजर असतो आणि आम्ही त्यांचे ते नागरिकांचं जे स्वप्न आहे, जी आशा आहे ती नक्कीच आम्ही पूर्ण करू, यात काही शंका नाही. RCFचा विषय घेतला तर RCFसाठी पण ते संसदेत बोललेले आहे आणि RCFमध्ये आज 5000 लोक काम करतात. इतके छोटे मोठे कॉन्ट्रॅक्टरपासून 1 ते 1.5 लाख लोक RCFवर अवलंबून आहेत आणि उद्या हे कोणाच्या तरी सांगण्यावरून कुठल्या तरी कॉन्ट्रॅक्टर आणि बिल्डरांच्या फायद्यासाठी RCF बंद करायला निघालेत. आम्ही ते होऊ देणार नाही. त्या पद्धतीने कंपन्या बंद करण्याचा त्यांचा प्रस्ताव आहे. नागरिकांनी जायचं कुठे? एक तर रोजगार मिळत नाही, नवीन मुलांना रोजगार नाही आहे, हे सगळे गुजरातला घेऊन जात आहेत आणि आता हे पण कुठेतरी बेंगलोरला पाठवणार, कोकणात पाठवणार, कुठेतरी पाठवणार, पोल्युशन आणि काय वेगवेगळ्या ह्याच्याने. पण मला असं वाटतं RCF 1960 साली शिवसेनेचा पण जन्म झाला नव्हता त्यावेळीपासून RCF इथे आहे आणि अजूनही त्याच्या जीवावरती वाशीगाव झालं आहे, माऊलगाव झालं आहे, गव्हाणपाडा झालं आहे, असे बाकीचे सगळे गावं आहेत ती त्या भरोश्यावरती तिथले लोकं राहत आहेत, तिथे जगतायत, खातात पितायत, त्यांचा उदरनिर्वाह आहे. तर मला असं वाटतं की हे कुठेतरी स्वार्थ आणि ह्या बेजबाबदारपणाचं लक्षणं जे होती ती आता पुढे लोकांपर्यंत लोकांना माहीत झालं आहे. आता लोकांना सांगायची गरज नाही, सगळे नागरिक सुज्ञ आहेत आणि ते आपलं 20 तारखेला मशालाचं बटन दाबून आपला राग जो आहे तो व्यक्त करतील आणि नक्कीच यावेळी विभागात बदल होईल, यात काही शंका नाही.
आज RCF कॉलनीमध्ये फार उत्साहाचं वातावरण आहे. अनिल देसाईंसारखे सुशिक्षित, निष्कलंक आणि चारित्र्यसंपन्न अशा माणसाला उमेदवारी आज उद्धव बाळासाहेब गटाने दिल्यामुळे सगळ्यांना इकडे आनंद झालेला आहे. RCFमध्ये प्रामुख्याने कामगारांचे प्रश्न निगडीत असतात आणि कामगारांच्या प्रश्नाशी निगडीत म्हणजे RCF टिकली तर कामगार टिकणार या मताचे आम्ही लोक आहोत. मध्यंतरीच्या काळामध्ये काही लोकांनी RCFच्या विरुद्ध आवाज उठवला होता, त्याला कर्मचारी सेनेच्या माध्यमातून आम्ही तो दाबायचा प्रयत्न केला आणि दाबण्यात आम्ही यशस्वी झालो. परंतु कामगार टिकला तरच कंपनी टिकली तर कामगार टिकणार आणि कामगार टिकला तर युनियन टिकणार, यामध्ये आम्ही आजपर्यंत काम करत आलो आहे. आणि तसंच प्रत्येकाचं काम केल्यानंतर घरचं वातावरण कसं पाहिजे, खूप सुंदर असलं किंवा आल्हाददायक असेल तर कंपनीच्या प्रोडक्शनमध्ये चांगल्या प्रकारचं उत्पन्न होऊ शकतं. आज जे केंद्र सरकारने जे <clears throat> नियम अटी शर्ती लावत गेलेले आहे त्या अटीप्रमाणे जर तुम्ही बघत गेलात तर कामगारांचं जीवन कुठे सुसह्य राहणार नाही आहे. त्या अनुषंगाने अनिल देसाई खमका उमेदवार किंवा खासदार जर आम्हाला लाभला तर येणाऱ्या काळामध्ये आम्ही त्यांचा चांगला वापर करू. आज महागाई तुम्ही बघताय, आवाजून तोंड उभं करून उभे राहिलेले आहे, त्यामुळे कामगारांचं बजेट प्रत्येक ठिकाणी हे फिसकळत चाललेलं आहे. एवढ्याशा पैशामध्ये आज जे महागाई, सिलेंडर असू देत, गॅसचे भाव मोठ्या प्रमाणात वाढलेले आहेत, पेट्रोलचे भाव मोठ्या प्रमाणात वाढलेले आहेत, त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये आमचा सबसिडी पण वाढणार, आमचा खताची किंमत पण वाढणार आणि हे खत शेतकऱ्यांना घेणं कितपत सोयीस्कर राहील याचा विचार करणं कंपनी करायला फार म्हणजे महत्त्वाचं आहे. कंपनी चालली आणि आमची कंपनी सर्वस्वी खतावरती आहे, त्यामुळे कंपनी चालली पाहिजे या मताचे आम्ही आहोत. आणि अशा प्रकारे जर कारभार चालला केंद्र सरकारचा तर त्यांना आमच्या उद्धव साहेबांच्या भाषेत त्यांना तडीपार करणं फार योग्य आहे. आजच्या जे गव्हर्नमेंट आहे तडीपार झालंच पाहिजे या मताचे आम्ही आहोत. आणि त्या अनुषंगानेच आज लोकं इथे सगळे जर जमलेले आहेत, तुम्ही त्यांचा मत ते प्रत्येकाच्या मनात एकच आहे की कोणत्याही प्रकारे अनिल देसाई साहेब निवडून आले पाहिजे आणि त्यासाठी सगळ्यांना त्यांच्या शुभेच्छा द्यायला आणि त्यांच्या प्रचार करायला सगळे उपस्थित आहे. आज कंपनी इकडनं हलवण्यासाठी आज सर्वतोपरी प्रयत्न झालेले आहेत. खासदार साहेबांनी स्वतः संसदेमध्ये भाषण केलेलं आहे आणि त्यावेळेला आम्ही कर्मचारी सेनेच्या माध्यमातून त्यांना विरोध केल्यानंतर त्यांनी पण एक माफीचा म्हणजे एक पत्रक काढून सांगितलं ना, माझा असा उद्देश नाही आहे, म्हणजे सारवासारव करण्याचा प्रयत्न केला. परंतु सर्व लोकांना माहिती आहे की येणाऱ्या काळामध्ये नुसतंच कंपनी महत्त्वाची नाही, तर प्रत्येकाचं घर महत्त्वाचं. आणि इकडे बाजूला लोढा सारखा एक बिल्डर येऊन बसलेला आहे एवढा मोठ्या प्रॉपर्टी करून, त्याचा पूर्णपणे हा प्रॉपर्टीचा डोळा आहे आणि तो आम्हाला कोणत्याही प्रकारे यशस्वी करायला द्यायचा नाही, कारण आम्हाला कंपनी वर्षानुवर्ष अशीच चालू ठेवायची आहे. त्या अनुषंगाने आम्ही आज आमचे कर्मचारी सेना म्हणा की आजूबाजूचे लोक आपले सगळे प्रयत्न करत आहे.
दक्षिण मध्य Mumbai ला त्यांनी उमेदवारी जाहीर झाल्यानंतर महाविकास आघाडी, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, काँग्रेस, राष्ट्रवादी पवारसाहेब, आम आदमी पार्टी आणि RPI Deepak भाऊ निकाळजे यांनी चांगल्या प्रकारे एक सत्यवचनी, निष्कलंक, इमानदार, ज्यांनी 12 वर्ष खासदारकी म्हणून अनुभव असलेला आणि 25 वर्ष स्थानीय लोकाधिकार समिती, स्थानिक भूमिपुत्रांना न्याय देण्यासाठी ज्यांनी काम केलेलं आहे आणि कोरोनाच्या महामारीमध्ये उद्धव साहेबांच्या खांद्याला खांदा लावून ज्यांनी आपल्या फक्त नागरिकांचे जीव प्राण वाचतील याच्याकडे लक्ष दिलेलं आहे, असा एक उमदा उमेदवार या ठिकाणी अनिल देसाईंच्या चेहऱ्यामध्ये दिसतोय.
मी स्वतः आहे, पण अनिल देसाई साहेबांना चांगला रिस्पॉन्स आहे सगळीकडनं आणि अनिल देसाई साहेब आपल्या दक्षिण मध्य Mumbai मधून नक्कीच निवडून येतील एवढी आम्हाला कार्यकर्त्यांना आम्हाला माहीत आहे की ते निवडूनच येणार, कारण समोरच्या कार्यकर्त्याकडे भाड्याने माणसं आणतायत, आमच्याकडे सक्षम शिवसैनिक, तळागाळातला शिवसैनिक काम करतोय.
पक्षप्रमुख उद्धव साहेब ठाकरे यांचा, युवा नेते आदित्य साहेब ठाकरे यांचा, अनिल देसाई साहेब आगे बढ़ो, अनिल देसाई साहेब आगे बढ़ो. आमची निशाणी, तुमची निशाणी, सर्वांची निशाणी, शिवसेनेची निशाणी, काँग्रेसची निशाणी, राष्ट्रवादीची निशाणी, आम आदमी पार्टीची निशाणी, RPI निशाणी, सर्व लहान मुलांची निशाणी.
CEN news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए CEN news को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।